मम्मी मला भाकर बनवायला शिकवतीये. ओके, ह्याच्यामध्ये पाणी टाकून टाकून मळायचं.
लय पातळ नाही करायचं, भाकर नाही येणार मग. ते पाणी थोडं पाणी टाकून चांगलं मळ पहिले, मळ अजून थोडं.
म्हणजे जेव्हा ज्या वेळेस हे पीठ मऊ होईल त्यावेळेस पीठ मळलं जाईल चांगलं, है ना?
हम्म. हम्म. हम्म.
कारण की मी आता डायटिंग करते, त्याच्यामुळं मी भाकर खाणार आहे, चपाती मी सोडून दिली आहे. मग मम्मी नसल त्यावेळेस मी माझी भाकर बनवून खाऊ शकते, मी उपाशी नाही राहणार. <laughs> म्हणून मी शिकतीये भाकर, कोणासाठी नाही तर स्वतःसाठी तरी शिकायला पाहिजे. ऍटलिस्ट आपण उपाशी नाही राहणार. बघ मम्मी आता
हम्म.
आता पीठ एकदम व्यवस्थित मळलंय मी.
अगं तर मळे भाकर कोण तुझा बाप बघायचं का येऊन?
अगं <laughs> आता मी पीठ मळायला शिकते का भाकर पण बघू.
मग दोन्ही शिकायचं असतं ना. मग तू एका तव भाकर टाकशील आणि एकच पीठ मळत बसशील काय? काय सुने तू पण.
आता पीठ गोळा केला, खाली पीठ टाकलंय.
गॅस वायाला नाही गेला पाहिजे. आता भाजी कशी करू? बरं ठेव, कर तू कर, मी नंतर करते.
मम्मी हे वरती थापताना पण पाणी लावायचं का?
नाही पीठ ते तांदळाची भाकर असते.
जे कोणे कोणे थापायचे. मम्मी झाली आता ही भाकर, थोडीशी जळाली ती.
अगं ते पीठ नको मग, ती डायरेक्ट भाकर कर.
ही भाकर चांगली. अरे रे,
त्याला काय होऊन
अगं भाकरीला होल पडलं मधी.
राहू दे. पाणी लाव ना सगळं. हे हे पांढरं दिसलं नाही पाहिजे.
ओके, चिटकलं कसं?
पाणी लावलं ना.
मग ही आता नाही करत, ही रात्री करते, आता एकच खाते.
कर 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 करून ठेव. रात्री माहिती संध्याकाळचं लय
आता ही माझी भाकर अशी झाली.
डब्यात काढून ठेव, म्हणजे परत नाही होणार नाही.
ट्राय ट्राय शिकल मी, शिकल लवकर. हा मम्मी, शिकल का नाही?
केला प्रयत्न तर शिकल.
मग तुला काय वाटतंय माझ्याकडं मी आता जसं करते ते?
आता स्वतःच्या पोटासाठी करायला लागले तर शिकत ना. दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःच्या पोटासाठी तर शिकावं लागेल.
हम्म, बरोबर.
बरोबर ना? तिकडे लोक उपाशी राहू किंवा नाही राहू, खाऊ किंवा नाही खाऊ.
अगं म्हणजे स्वतः पहिलं स्वतःसाठी आपण शिकलो तर दुसऱ्यांसाठीच करन ना नंतर.
नाही, आमच्या आई बापाने शिकवलं दुसऱ्यांसाठीच चालू करायचं, स्वतःसाठी नाही.
आता दुनिया स्वार्थी झाली मम्मी, पहिलं आपलं बघतायत.
मग त्यांनी तर आपल्याला काय केलं?
भाकर माझी फुगली नाही. म्हणजे मी सांगू का, जेव्हा स्वतःसाठी करतो ना आपण तर चांगलं करायचा प्रयत्न करतो, मग आपण चांगलं शिकतो, मग दुसऱ्यांसाठी आपण चांगलं करतो. कळलं?
माझी भाकर थोडीशी फुगली, बघू शकता थोडीशी फुगली आहे.
लोकांसाठी करतो तर आपण चांगलं करतो का तर त्यांनी नाव काढले पाहिजे. स्वतःसाठी करतो तेव्हा आपण आबडधोबड करून खाऊ शकतो.
तुझं बरोबर पण आहे तसं. चला ही भाकर तर झाली एकदम व्यवस्थित.
ए उठ आहे हंसनी, जा तिकडं.
हे बघ झाली ना
उठ, अगं उठ ना. तू एक माणूस कुठं पळून जाते ते काय म्हणते, त्यांचं ढुंगण धरून बसतेस बघ.
ही भाकर एकदम व्यवस्थित झाली माझी. मम्मी ही भाकर फुगल केव्हा?
फुगली का नाही?
नाही, पहिलीची फुगली होती थोडीशी. फुगली फुगली
पीठ जेवढं चांगलं मळण तेवढी भाकर फुगते.
फुगली मम्मी फुगली. म्हणजे ही भाकर माझी एकदम छान झालीये, प्रॉपर गोल पण झाली आणि फुगली पण आहे आणि जळाली पण नाहीये. बघू शकता.
आता रोज तूच भाकरी टाकत जा.
आता मम्मीने मला सांगितलंय रोज मी भाकरी टाकायचं. Okay, no problem.
दोन भाकरी केल्या तुला लय झालं.